आपण पाहत आहोत ऐसे नमस्कार माझं नाव माया समाधान रंजन आहे महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम करते गेले तीन वर्ष सांगोल्यामध्ये आपलं ऑफिस आहे महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेचं या संघटनेचं ध्येय आहे की महिलांना मदत करणे एखाद्या महिलावर जर अन्याय झाला तर आमची संघटना पूर्ण आमची टीम त्या महिलेला मदत करण्यासाठी जाते आणि समाजातल्या जे अंधश्रद्धा आहेत वाईट रूढी आहेत त्यांच्यावर आपली संघटना काम करते जिल्ह्याय आपली महाराष्ट्र पोलीस कंपनी संघटना प्रामुख्याने तिथे पुढे जाते आता विषय असा आहे की जो चोवीस तारखेला मोर्चा काढला आहे त्यांच्या ज्या मागण्या आहेत लोकशाही राणभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार भेटावा आणि शासकीय केंद्र सरकारकडे जे मादक समाजासाठी ज्या मागण्या आहेत विविध मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण व्हावा कारण ह्या मागण्या पूर्ण झाल्यामुळे पूर्ण समाजाला त्याचा फायदा होणार आहे मागण्या म्हणजे प्रत्येकाला पटण्यासारख्या आहेत त्यांनी काय असं मागणी केलेली नाही की है कि जे बाबा फक्त त्यांच्या स्वतःच्या स्वतःसाठी आहेत त्याचा फायदा सर्व समाजाला आणि इतर लोकांना सुद्धा होणार आहे आणि त्यांचं मत जे आहे की भारतरत्न पुरस्कार लोकशाही अनुभव साठी यांना भेटावा हे आम्हाला महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेच्या वतीनं सर्वांना मान्य आहे याच्यासाठी मी आमच्या महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली त्यांना मी विचारलं जी जी है, है, जी जी की असं असं आपण केलं तर तुमची काही हरकत आहे का माझे जे पदाधिकारी आहेत सोलापूर अध्यक्ष आहेत सांगोला तालुका अध्यक्ष आहेत सचिव आहेत महाराष्ट्र सचिव आहेत यांनी सर्वांनी आम्ही बैठक घेतली आणि त्यातून निर्णय घेतला आमच्या ज्या महिला तालुका अध्यक्ष आहेत त्यांनी आणि उप तालुका अध्यक्ष आहेत आणि विविध जे कार्यकर्ते आहेत ज्या पदावर आहेत सांगोला तालुक्याच्या सगळ्या महिलांनी सांगितलं की ह्यांच्या जे प्रश्न आहेत आणि ह्यांच्या जी मागण्या आहेत ते योग्य आहेत आणि आपण यांना सर्वांनी मिळून पाठिंबा दिला पाहिजे म्हणून आम्ही महाराष्ट्र माझी टीम महिला आहेत माझ्या टीम मध्ये पूर्ण महिला आम्ही मोठ्या संख्येने महिला दोन्ही मिळून संघटनेचा पाठिंबा देणार आहे आणि हे आम्ही जाहीर करत आहोत त्यांचा एक वाळूवरती प्रश्न आहे की प्रशासन वाळू देत नाही घरकुला